तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या पुन्हा एकदा नवीन ब्लॉग मध्ये आमच्या. तर आज आहे सॅटरडे. आज काहीच केलं नाही दिवसभर, फुल टाइमपास.
इकडे बघ, इकडे. या काय हे माझं स्ट्रॉ. अरे यार, मी आणखी आहे आता असं झोपायला लागत. सोनू मावशीकडे जातोय.
जसं की अवनीने सांगितलं, आज सुट्टी होती, तर आठवडाभर कामच करत असतो. सॅटर्डे संडे कुठेतरी जायचा प्लॅन असतो. तर ॲक्च्युली प्लॅन काहीच नव्हता. प्राजक्ता सहज म्हणली तिच्या बहिणीकडे जायचं का, तिची बहीण राहते हांडेवाडीला आणि खूप दिवस झाले ते बोलत होते. तर मी पण म्हणलो ठीक आहे, चला जाऊया. असं काही खास प्लॅन नव्हता.
ते इकडे.
ते पूर्ण व्हिडिओ संपस्तोवर ते ऍडजस्टच करणार आहे ती.
हे तिकडे घेऊन जा.
ठीक आहे, तर आज मला गाडी चालवायचा कंटाळा आलाय आणि ते थोडं लांब आहे. टू व्हीलरवर पण असं थंडी गारटावर नको वाटतंय. मग मी रॅपिडो बुक करतोय आज.
रिक्षा.
रॅपिडो बुक करणार आणि तिघं पण रिक्षात जाणार. सहसा प्राजक्ता, मी आणि आम्ही तिघं रिक्षात नाही गेलोय. मी नसतानाच ते फक्त रिक्षात जातात. मी असले की गाडी. आधी आमच्याकडे एक जुनी फोर व्हीलर होती, ती मे बी
आणि आता डॅडीने प्रॉमिस केलंय की आम्ही, ए मम्मा, कुठे जातीस?
तर ती आम्ही विकली सध्याला.
हा, आणि मी दादाने प्रॉमिस केले की सनरूफ घेणार.
सनरूफवाली गाडी हवी आवला, बघू.
आणि पिछली व्हिडिओ मध्ये बघितलं, तुम्हाला दाखवलं होतं की दादू बिलकुल मला सनरूफ मध्ये नव्हता बसून देत, तर मी त्याला बी बसून नाही
ही माझी नवीन बॅग आहे, कशी वाटते सांगा मला पण.
आणि हे माझं आहे, कशी वाटते सांगा.
ते माझं तोंड आहे, कसं वाटतंय सांगा बघून. प्लीज घाण कमेंट ना करू, घाण वाटलं तरी.
कदाचित हा ब्लॉग तुमच्याकडे लेट येईल, पण मी लय खुश आहे, कारण की हे बघू शकता, दिसतंय का नाही माहीत नाही, ह्या रीलला माझ्या 994K आणि आता आम्ही तिकडे गेल्यावर कदाचित 1 मिलियन पण होईल. त्यामुळे मी तर लय खुश आहे. तर बघू आता काय होतंय काय नाही. तर आम्ही थोडंसं एन्जॉय पण करणार 1 मिलियन झाल्यानंतर, है ना?
कसं काय काय
सेलिब्रेशन करू काहीतरी, केक वगैरे कट करूयात ना.
एवढं काय असं काय?
छोटा छोटा छोटा.
तर मित्रांनो, आज गाडी नव्हती चालवायची, तर केली थोडीशी, म्हणजे हे जुनं आहे सगळ्यांसाठी. मी पहिल्यांदा रॅपिडो केलंय.
बरेच पैसे घालवायचे काम केले.
बरेच टू व्हीलर मध्ये पेट्रोल टाकावंच लागलं असतं ना. आणि ऍक्च्युली आमचे टू व्हीलर दोन्ही खराब झाले. एवढ्या लांब 100% काहीतरी झालं असतं, मला माहित होतं. त्याच्यामुळे मी हिला म्हटलं आपण रॅपिडोने जाऊ. तर पहिलं फोर व्हीलर बुक करायला बघितली, 20 रुपये वगैरे जास्त होते, फोर व्हीलर येतच नव्हती. आणि एकाने घेतली, ती पण कॅन्सल झाली. ऑटो लगेच आली. ते ऑटोवाले दादांना मी विचारलं असं काय आहे? तर ते म्हणतात ते की ऑटोला, फोर व्हीलरला कमी चार्जेसमध्ये घे म्हणतात ते, ऑटोच्या चार्जेसमध्ये. म्हणून फोर व्हीलरवाले सध्या जास्त करत नाही किंवा वेगळ्या मीटरने घेतात. ऑटो मिळाली आम्हाला. आता चाललोय आम्ही हिच्या बहिणीकडं. हिच्या बहिणीकडे चाललोय. मीच बोलतोय, तू बोल की काहीतरी.
काय नाही, चाललोय म्हणलं तुम्हाला मजा करणार आहे. ब्लॉग येईल.
दाखवते तुम्हाला काय काय मजा करतो.
पैसे शोधू का? थांब, मी शोधतो.
हे आम्ही पोहोचलो इथं प्राजक्ताच्या बहिणीच्या घरी.
पाण्याची बॉटल हा.
वरती गेली मम्माकडे बॅग आहेत. ठीक आहे ना, उद्या येऊया. It's okay. उद्या येऊयात, उद्या येऊयात परत. आता खेळतो. तर हे ॲम्बियन्स आहे त्यांचा. मुलं काय खेळतात? आप्परप्पी, बास्केटबॉलच्या, व्हॉलीबॉलच्या ह्याच्यात आप्परप्पी खेळतात पोरं. हे असं आवलं इथं आवडतं. प्राजक्ता म्हणली मी निघाले. आई बाबा आणि साईबाबाची शपथ. चांगलं आहे त्यांचा फ्लॅट. आवनी खेळतीये.
आणि आम्ही इथं आलोय, पोरांना मी हे देते पावभाजी. आणि आल्या आल्या तुम्हाला एक टॅलेंट दाखवते, इकडे बघा.
मीच दिसतोय, दिसतच नाही. तुटले तर पैसे. तर ठेवून द्या बाबा.
तावा. हे बघा, आम्ही निघालोय. आता आम्ही फिरायला जाणार. ही माझी बहीण. आता आम्ही फिरायला जाणार आणि तसंच घरी जाणार आहे, त्यामुळे बॅग वगैरे घेतलात. तर बघू आम्ही कुठं फिरायला जातोय. आणि हा आम्ही मेकअप केलाय दोघींनी आणि हा ह्यानी मेकअप केलाय.
आंघोळ. तर मित्रांनो, आम्ही आलो होतो मग फिरायला मॉलमध्ये आणि या मॉलचं नाव होतं सीझन मॉल. तर तुम्हाला दिसन धमाल केलेली पुढं. फिरलो, मसाज केली, आवलं थोडं गाडी वगैरे चालवायला दिली आणि मज्जा केली आम्ही. काय काय? फोटो काढायचा आहे का?
तर मित्रांनो, हा आहे सीझन मॉल, जिथे की आम्ही आज फिरायला आलेलो आहे. तीन फ्लोअर आहेत बहुधा. खालच्या फ्लोअरला सगळे मोस्टली फेमस ब्रँड्सचे स्टोर्स आहेत. त्यानंतर जे थोडे कमी असं मला वाटतंय, त्याच्यानंतर थोडे जे मधल्या फ्लोअरला आहेत ते त्याच्यापेक्षा थोडे कमी चालणारे आणि थर्ड फ्लोअरला फूड, पूर्ण खाणेपिणं आणि खेळायचे ॲक्टिव्हिटीज, मसाज वगैरे असं आहे, फूट मसाज, बॉडी मसाज असं. तर रिबॉक जेवढे ब्रँडेड वगैरे आहेत ते ते पण सगळे आहेत. आमच्या मॅडम इथं फोटो काढत होत्या. खूप मोकळी जागा आहे अजून. हे DIY वगैरे, मला तर काही ह्या शॉपमधलं कळत नाही का विकायला आहे. तर आम्ही निघालो होतो मसाज करायला, ते दाखवतो पुढं. आणि लास्ट वीकच इथं कपिल शर्मा आला होता किस किस को प्यार करू 2 या चित्रपटाचं प्रमोशन करण्यासाठी. तर आम्ही मसाजचं शोधतोय आत्ता. हे आहे, खूप छान डायनिंग होतं इथं. ॲमिनोराच्या बरोबर थोडंसं पुढं समोरच आहे हा मॉल.
हे वाटतं ते food music.
हे सगळं हडपसरला आहे. तर खूप छान आहे, फिरण्यासारखं आहे. तर आम्ही इथं आलो मसाज करायला. हे मसाजर आहे फक्त फूटचं, फक्त फूट मसाज करून मिळती. या असं चेअर्स आहेत सगळ्या. तर आम्ही इथं आता मसाज करणार आहे. आणि ॲक्च्युली छान वाटलं की म्हणजे कंटिन्यू काम PCवरती असतं नाही का, आणि वर्कआउट पण आपण जे करतो त्याच्यामध्ये हे जे जे बॉडीला जिथं प्रेशर येत नाही तिथं ही मशीन प्रेशराईज करते. हे थोडंसं असं ॲस्ट्रॉनॉटसारखं वाटतंय, कुठं तर चालल्यासारखं. पण ही मसाज चेअर आहे. 120 रुपयाला 10 मिनटं फक्त असं आहे. तर पोट खूप वाढलं आहे माझं, माहिती आहे खराब दिसतंय, पण मी त्याच्यावरती पण काम करणार आहे. बघा तुम्ही.
तर मित्रांनो, मॉल फिरून होस्तावर मुलांना भूक लागली. प्राजक्तानी हे घेतलंय डोसा वेगवेगळ्या देशातले आणि मोमोज. डोसा कितीला आहे? 300. हा आपल्या इथं 20-30 रुपयाला भेटतो, 300 रुपयाला डोसा आहे, पण वेगळा आहे. आणि मोमोज 80 रुपयाचे 140ला आहे.
हे जाऊ दे, हे बघ.
दाखवलं ना, काजू, हे काय काय माहिती, शिमला मिरची, कांदा, कॉर्न.
KFCचं फ्राईड चिकन खाल्ल्यानंतर इथं आवनी खूप फोर्स केला की तिला गाडीतच बसायचं आहे, म्हणून मी शेवटी तिला 100 रुपयाची एक राईड होती, या गाडीमध्ये बसवलं आणि ती खुश झाली. बघू शकता तुम्ही तिचा चेहरा. आता ती जेव्हा रिटर्न येईन तो व्हिडिओ काढलाय मी. बघा तिचा चेहरा, खूप खुश झाली आहे. आणि मग ते खेळून आम्ही बाहेर निघालो.
तर मित्रांनो, हा बघा आहे बाहेरून सीझन मॉल्स कसं दिसतो. सिनेपॉलिस वगैरे थिएटर पण आहे इथं. हे सगळं इथंच आहे. आपलं हडपसर मगरपट्टा जी मेन गेट आहे त्याच्या समोरच आहे. तर तुम्हाला मी बाहेरून पण दाखवलं सीझन मॉल कसं दिसतो. थोडंसंच पुढे गेले की लेफ्ट साईडला ॲमेनोरा मॉल आहे, हा खूप मोठा. याच्यात पण कधीतरी जाईन, व्हिडिओ काढल. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ होता. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा आजचा ब्लॉग होता. हा ब्लॉग इथंच संपतोय. जर तुम्हाला ब्लॉग आवडत असतील आमचे तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा जे काय आवडलं असेल ते. आणि सबस्क्राईब करा, म्हणजे आम्हाला प्रोत्साहन मिळेल. असंच आमचं लाईफ इंटरेस्टिंग वाटत असेल तुम्हाला तर आम्ही अजून व्हिडिओ काढू.